कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, सर्व कामगारांच्या एकजुटीचा. अन्यायकारक बदली करणाऱ्या आयुक्तांचं करायचं काय? अन्यायकारक बदली करणाऱ्या आयुक्तांचं करायचं काय? धन्यवाद. अशीच सगळे एकी तुमच्या एकत्रित ठेवा. हीच तुमची एकी पुढं आमच्या सर्व मंडळींना लढण्यासाठी एक प्रेरणा देते आणि म्हणून आम्ही तुमच्यासाठी छातीचा कोट करून पुढं ढाल म्हणून आम्ही तुमच्यासाठी लढत असतोय. मला वाटतंय जगन्नाथ दादा आणि कांबळे दादा, आयुक्तांना जरा काय मस्ती आलाय का अहंकार करताय एवढं? काय झालं? जर अहंकारापोटी आणि मस्ती आली असेल आणि आयुक्तांनी तुमच्या बदल्या केल्या असतं तर त्याच भाषेत उत्तर देण्याची ताकद आमच्यात आहे आणि त्याच भाषेत आम्ही त्याच मस्तीनं त्याच अहंकारानं आम्ही त्यांची मस्ती सोडवण्यासाठी या ठिकाणी आलो. जरा कुणाला वाईट वाटत असेल तर वाटू द्या, शेवटी आपल्यावर अन्याय झालाय. आपण सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे कर्मचारी म्हणून आपण या शहराचं एक नाक आहे. तुम्ही आहात म्हणून ही सांगली स्वच्छ आणि सुंदर आहे. ठीक आहे, आपण सांगलीसाठी खूप योगदान दिलंय, पण आता जे झालेल्या बदल्या आहेत या कशा आपल्याला थांबवता येतील, याच्यावरती काय करता येईल यासाठी ही बैठक आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात आपण दिशा ठरवू की ह्या सफाई कर्मचाऱ्यांच्या मानधन कर्मचारी असतील, बदली कर्मचारी असतील, इतर कर्मचारी असतील, यांच्या ज्या बदल्या आहेत ह्या कशा थांबतील, सरसकट जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे बदल्यांचा तो कसा आपल्याला थांबवता येईल आणि जे कर्मचारी ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी त्यांना कसं काम करता येईल यासाठी आपल्याला इथून पुढे एकजुटीने हा लढा उभा करायचा आहे. मी ही स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना म्हणून माझा एक छोटासा खारीचा वाटा म्हणून ज्या दिवशी आपली महिला चक्कर येऊन पडली त्या दिवशी मी स्वतः माझ्या शिष्टमंडळासोबत आम्ही सांगली सिव्हिलला आलो, त्या ठिकाणी भेट दिली आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा पत्र दिले आणि आयुक्तांना सुद्धा पत्र दिले की ज्या काही बदल्या केलेल्या आहेत अन्यायकारक त्या तात्काळ थांबवा, अन्यथा आम्ही सुद्धा एक मोठा लढा उभा करू आणि या कामगारांसाठी रस्त्यावर उतरू. तर ही जी बैठक आहे ही बैठक आपण फक्त तुमच्या न्याय हक्कासाठी आणि लढ्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्यामुळे नेते मंडळींना माझी विनंती आहे की इथून पुढे जी काही दिशा ठरवायची आहे ती सगळ्यांनी एकमताने ठरवूया आणि सगळ्यात महत्वाचं की तुमच्यामध्ये एकी असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तू मोठा मी मोठा, तुझा फोटो माझा फोटो, तू पुढं मी पुढं आणि माझं पिसलं तुम्ही काम करायला लागलं तर आम्हाला बळ मिळणार नाही. लक्षात घ्या, आम्ही पण तुमच्यातलंच आहे, तुम्ही आमच्यातलेच आहे, म्हणून आम्ही तुमच्यासाठी छातीचा कोट करून तुमच्यासोबत आम्ही लढणार आहे. तुम्ही अशीच एकी ठेवणार आहे का सगळेजण?
नक्की का? कुठल्याही राज्यकर्त्यांच्या आश्वासनाला आणि शब्दाला बळी पडू नका. आम्ही चळवळीतले लोक आहेत. मगाशी सांगितलं, छातीचा कोट करून आम्ही तुमच्यासाठी लढायला तयार आहे. तुम्ही आमच्यासोबत लढायला तयार आहे का? धन्यवाद. या ठिकाणी इतकंच बोलतो आणि थांबतो. सगळ्यांना 2-2 मिनिटाचं.